जिल्हा निवडणूक कार्यालयाकडून आगामी लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदान प्रक्रियेत मतदारांचा सहभाग वाढवण्यासाठी स्वीप अंतर्गत मतदार जागृतीकरता विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. त्या अनुषंगानं मागील लोकसभा निवडणुकीत कमी टक्केवारी असलेल्या मतदान केंद्रावर मतदानाची टक्केवारी वाढवण्याच्या दृष्टीनं अधिक लक्ष देऊन प्रयत्न करावेत, अशा सूचना जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी अशोक शिनगारे यांनी जिल्हा स्वीप नोडल अधिकाऱ्यांना बैठकीमध्ये दिल्या. स्वीप कार्यक्रमांतर्गत थेट शेवटच्या मतदारापर्यंत पोहोचता येईल असे उपक्रम आयोजित करावेत. शालेय विद्यार्थ्यांच्या माध्यमातून खेडोपाडी मतदार जागरूकता मोहीम राबवावी. दिव्यांग, तृतीयपंथी मतदारांकरता विशेष प्रयत्न करावेत. नवमतदारांकरता विविध उपक्रम राबवावेत, अशा सूचना त्यांनी केल्या आहेत. ठाणे जिल्ह्यातील 23 भिवंडी लोकसभा मतदारसंघाकरता भिवंडी निजामपूर महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त विठ्ठल डाके, 24 कल्याण लोकसभा मतदारसंघाकरता कल्याण डोंबिवली महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त मंगेश चितळे, 25 ठाणे लोकसभा मतदारसंघाकरता ठाणे महापालिका अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी या अधिकाऱ्यांची स्वीप नोडल अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे, अशी माहिती ठाणे उपजिल्हा निवडणूक अधिकारी अर्चना कदम यांनी दिली.